महाराष्ट्र काँग्रेसमध्ये नेतृत्व बदल झालं खरं, पण पदाधिकाऱ्यांच्या उदासीनतेमध्ये कुठलाही बदल झालेला दिसत नाहीये. खडकवासला इथल्या पक्षाच्या शिबिरामध्ये पदाधिकाऱ्यांनी याची झलक दाखवली आणि काँग्रेसची नाचक्की चर्चेचा विषय बनली. बघूयात या घडामोडीवरचा हा स्पेशल रिपोर्ट. देशात दहा वर्ष भाजपनं सत्ता भोगली. यानंतर दोन हजार चोवीसला congress सत्तेत येईल असं वातावरण देशभरात तयार झालं. राज्यातही congress जोमानं कामाला लागली. जागा वाढल्या पण सत्ता काही आली नाही. यानंतर मविआचा भिडू म्हणून congress विधानसभेला सामोरी गेली, पण पदरी निराशाच पडली. परिणामी नेतृत्व बदलाची वेळ आली. नानांना बाजूला करून पक्षानं हर्षवर्धन सपकाळांना प्रदेशाध्यक्ष केलं. अशात आता काँग्रेसला नव्या उभारीची प्रतीक्षा आहे, कारण वर्षाअखेरीस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत, ज्यात तब्बल पंधरा हजार उमेदवार असतील. अशात काँग्रेसने बारा आणि तेरा ऑगस्टला पदाधिकाऱ्यांची कार्यशाळा ठेवली. या कार्यशाळेपूर्वी congress हायकमांडनं महाराष्ट्रात तीनशे पेक्षा जास्त पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केली. या सर्वांनाच या कार्यशाळेचं निमंत्रण होतं, पण सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक नवनियुक्त आणि जुन्या पदाधिकाऱ्यांनी कार्यशाळेला दांडी मारली. एक नजर टाकूयात नवीन झालेल्या नियुक्त्यांबाबत.
देशात congress टिकवण्यासाठी राहुल गांधी दिवस रात्र एक करतायत. मात्र अनेक वर्ष सत्ता भोगलेल्या महाराष्ट्रातल्या congress नेत्यांना अजूनही congress एकसंध ठेवण्यात यश आलेलं नाही. त्यामुळे या सगळ्या नेत्यांमध्ये एकजूट कधी पाहायला मिळणार हा खरं तर यक्ष प्रश्न आहे.
कार्यशाळेपूर्वी Political Affairs Committee senior vice president नियुक्त केले गेले. जनरल सेक्रेटरी, वरिष्ठ प्रवक्ते, प्रदेश पदाधिकारी आणि नवीन जिल्हाध्यक्ष यांच्या निवडी करण्यात आल्या. या कार्यशाळेला पहिल्या दिवशी तीनशे पैकी फक्त साठ जणांची उपस्थिती होती, तर दुसऱ्या दिवशी ही संख्या तीस वर आली. ही उपस्थिती congress हायकमांडला बुचकळ्यात टाकणारी आहे. अनेक बड्या नेत्यांनी सुद्धा या शिबिराकडे पाठ फिरवल्याची माहिती आहे. त्याचबरोबर चेन्नीथला यांनी सुद्धा शिबिर संपवून विमानतळाकडे जाताना शिबिरातील अनुपस्थितीबाबत तीव्र नाराजी व्यक्त केल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला महासचिव रमेश चेन्नीथला, सी डब्ल्यू सी सदस्य बाळासाहेब थोरात, त्याचबरोबर congress नेते विजय वडेट्टीवार, सतेज पाटील, विश्वजित कदम आणि वर्षा गायकवाड यांची सुद्धा प्रमुख उपस्थिती होती.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्याची तयारी जरी congress पक्ष करत असलं तरी गेल्या काही वर्षांमध्ये इतर पक्षामध्ये जाण्याचं काँग्रेसमधलं आउटगोईंग मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. त्यामुळे हे लक्षात घेऊन congress हायकमांडनं स्थानिक नेते असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांना विश्वासात घेऊन पक्ष चालवणं खरं तर काळाची गरज आहे.
लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर सुद्धा, नवं नेतृत्व मिळाल्यानंतर सुद्धा पक्षामध्ये गटबाजी कायम आहे. याच गटबाजीचा फटका या शिबिराला बसल्याची चर्चा काँग्रेसच्या गोटात होतीये. त्यामुळे ही गटबाजी आता संपुष्टात येणार की कायम राहणार यावरच महाराष्ट्र काँग्रेसचं भवितव्य अवलंबून असेल. कारण वेळ सत्ताधाऱ्यांशी संघर्षाची आहे आणि काँग्रेसचे पदाधिकारी मात्र पक्षांतर्गत संघर्षातच रमलेले दिसत आहेत. संदीप राजगोळकर, Pudhari news, Mumbai.